चप्पल निकालना. आई इसका आई इसका काट. अरे इसका काट रहा ना रे वो उसको.
षटकोन. षटकोनाला सहा कोन आणि सहा बाजू असतात. षटकोना षटकोनाला चार त्रिकोणांचा समावेश असतो. षटकोनाच्या चारही त्रिकोणांच्या मापांची बेरीज सातशे वीस अंश असते.
चौरसाच्या चार शिरो चौरसाला चार शिरोबिंदू असतात. चौरसाच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात आणि सर्व कोन काटकोन असतात. चौरसाची परिमिती चार गुणिले बाजूची लांबी. चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग.
पंचकोना पंचकोनाला एकूण पाच बाजू असतात. पंचकोनामध्ये तीन त्रिकोणाचा समावेश होतो. एकूण पाच कोन असतात. पंचकोनामध्ये सर्व पंचकोनाच्या सर्व बाजूंची बेरीज एकशे ऐंशी अंश गुणिले तीन बरोबर पाचशे चाळीस असते.
तीन नैकरेषीय बिंदू रेषाखंडांनी जोडून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला त्रिकोण असे म्हणतात. ज्या त्रिकोणाचे एक कोन काटकोन असते त्या त्रिकोणाला काटकोन त्रिकोण असे म्हणतात. ज्या त्रिकोणाचा एक कोन लघुकोन असतो त्या त्रिकोणाला लघुकोन त्रिकोण असे म्हणतात आणि ज्या त्रिकोणाचा एक कोन विशालकोन असतो त्या त्रिकोणाला विशालकोन त्रिकोण असे म्हणतात. ज्या त्रिकोणाच्या सर्व मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. त्रिकोणाची परिमिती बरोबर तिन्ही बाजूंची बेरीज आणि त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची.
आयताला चार कडा म्हणजे चार बाजू असतात. आयताचे सर्व कोन काटकोन असतात. आयताच्या समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात. आयताची परिमिती दोन गुणिले लांबी अधिक रुंदी. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी.
अष्टकोन. अष्टकोनाला आठ बाजू असतात म्हणजे आठ कोन असतात. अष्टकोनाच्या अष्टकोनामध्ये सात त्रिकोणाचा समावेश होतो. अष्टकोनाच्या आंतरकोनाचे मापाची बेरीज एक हजार ऐंशी अंश असते.
शंकू. शंकूची उदाहरणे: जोकरची टोपी, आईस्क्रीमचा कोन, मंदिरात जोकरची टोपी, आईस्क्रीमचा कोन, मंदिराचा कळस, बर्थडेची टोपी ही शंकूची उदाहरणे आहेत. शंकूच्या घनफळाचे सूत्र एक भागिले तीन पाय आरचा वर्ग एच. शंकूच्या वक्र पृष्ठफळाचे सूत्र पाय आर एल. शंकूचे एकूण घनफळ शंकूचे एकूण पृष्ठफळ पाय आर एल अधिक आर.
वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडणारी रेघ म्हणजे त्रिज्या होय. वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारी रेघ म्हणजे जीवा होय. वर्तुळाच्या दोन.
दोन जीवा वर्तुळाची एक जीवा जर व्या जर केंद्रबिंदूतून जात असेल तर त्या जीवेला व्यास असे म्हणतात. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचे क्षेत्रफळाचे सूत्र पाय आरचा वर्ग. वर्तुळाचे परिघाचे सूत्र दोन पाय आर. पायाबरोबर परिघ भागिले व्यास. वर्तुळाच्या सर्व कोना वर्तुळाचे माप तीनशे साठ अंश असते.
सप्तकोन. सप्तकोनाला एकूण सात कोन असतात आणि एकूण सात बाजू असतात. सप्तकोनामध्ये पाच त्रिकोणाचा समावेश होतो. सप्तकोनाच्या सर्व कोनाच्या मापाची बेरीज नऊशे अंश असते.